नागपूर-पुणे वंदे भारत रेल्वे गाडीचा शुभारंभ झाल्यानंतर ही बहुप्रतीक्षित रेल्वे गाडी सुरू झाल्याबद्दल या गाडीतील प्रवाशांनी तसंच वर्धा, अकोला इथल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आज आपला भारत विकसित झालेला आहे असं वाटतंय मला आणि मला खूप छान वाटत आहे की प्रवास करताना याच्या अगोदर प्रवास केले पण खूप त्रास झालेला आहे आणि मेन म्हणजे विद्यार्थ्यांसाठी हा खूप छान संधी मिळालेली आहे की त्यांना प्रवासाला म्हणजे त्यांना धक्काबुक्की व्हायला नको आणि पुन्हा बसमध्ये त्यांना खूप त्रास होत होता किंवा काही बुकिंग होत नव्हत्या, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे आणि खूप छान आहे.
बहुत अच्छी ट्रेन है एंड फर्स्ट ऑफ ऑल जो अच्छी अंदर चीज़ें हैं काफ़ी साफ हैं अभी तक तो है, but I request all the people, everyone watching कि जो हमें साफ मिल रहा है we keep it clean and we help the government to grow.
Vande Bharat के माध्यम से लाजवाब चीज हमें मिली है. इसकी देखरेख, इसकी सुरक्षा, ये सबकी जिम्मेदारी है.
अजनी पुणे ही जी गाडी आहे ही विदर्भासाठी खूप महत्वाची आहे, कारण पुण्याला जाताना रेल्वेचे खूप प्रॉब्लेम असायचे. प्रत्येक घरातला आज कुठला ना कुठला एक व्यक्ती पुण्यात राहतो, एक विद्यार्थी पुण्यात शिकतो आहे. घरातला विद्यार्थी आपलं लेकरू जेव्हा आपण प्रायव्हेट बसेसने पाठवतो तेव्हा तो पोहोचेपर्यंत त्या आई वडिलांना झोप येत नाही, पण आज शांततेची झोप लागायचे दिवस आलेले आहेत.
ही ट्रेन सुरू होऊन आपल्या म्हणजे सगळ्यांच्या म्हणजे पुणे अजनी ते पुणे जो प्रवास सुरू झालेला आहे, या जनतेसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि या भागातील उद्योजकांसाठी, नागरिकांसाठी ही खूपच छान एक रेल्वे सेवा उपलब्ध झाली आहे.
आम्ही वारकरी संप्रदायातले, आम्हाला ही जो थांबा शेगावला थांबवलेला आहे, माझं माहेर खामगाव, त्यामुळे खूप अत्यंत आनंद आम्हा वारकरी संप्रदायाला झालेला आहे.
त्या ट्रेनमध्ये जशा सगळ्या लक्झरी आणि डिजिटल सोयी उपलब्ध आहे, त्याचेही मी सेंट्रल रेल्वेला आभार मानते.